नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत ॲडव्होकेट रितेश सुतार सर आहेत. तेच आपल्याला करिअर अकॅडमी कशी सुरू करायची, कशी स्थापन करायची याची प्रक्रिया समजून सांगणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर पहिलाच प्रश्न असा की करिअर अकॅडमी ही कशी नोंद करतात, त्याची स्थापना कशी करतात?
सर्वप्रथम करिअर अकॅडमी स्थापन करत असताना कोणत्या उद्देशासाठी आपण करिअर अकॅडमी स्थापन करतो हे बघितलं जातं. त्याचबरोबर कमीत कमी 7 लोक किंवा कमीत कमी 5 लोकांपासून सुद्धा आपण करिअर अकॅडमीला सुरुवात करू शकतो. याच्यामध्ये दोन नोंदणी पद्धती आहेत. एक तर तुम्ही ट्रस्ट खाली करू शकता, म्हणजे महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट 1950चा, त्याच्या अंडर पण करू शकता. त्याचबरोबर संस्था नोंदणी अधिनियम 1860चा जो कायदा आहे या कायद्याअंतर्गत सुद्धा आपण करिअर अकॅडमीची नोंद करू शकतो.
आता सर, जी करिअर अकॅडमी आहे ती कोण स्थापन करू शकतो आणि त्यासाठी त्याच्याकडे कोणती कागदपत्र असणे महत्वाचे आहे?
यासाठी कमीत कमी आपल्याला, जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं, कमीत कमी 7 किंवा 5 लोकांची आवश्यकता असते. तर याच्यामध्ये जर ट्रस्ट ऍक्ट खाली आपण ट्रस्ट डीड करणार आहोत तर कमीत कमी 5 लोकांपर्यंत त्याच्यामध्ये घेऊ शकतो. आणि जर आपण संस्था करणार आहोत, संस्थेअंतर्गत जर आपण रजिस्ट्रेशन करणार आहोत तर त्याला आपल्याला कमीत कमी 7 लोकांची आवश्यकता असते. त्यामध्ये मोस्टली जे काम करणारे लोक आहेत की एक सर्व्हिसमन असतात, म्हणजे ज्यांनी ऑलरेडी फोर्समधून एक्सपिरियन्स घेतलेला आहे किंवा जे सेवानिवृत्त झालेले आहेत, असे लोक आमच्याकडे करिअर अकॅडमीसाठी भरपूर येतात. तर या लोकांचा फायदा काय होतो की ऑलरेडी हे एक सर्व्हिसमन असल्यामुळे आणि यांच्याकडे सर्व प्रकारचं फोर्समधलं नॉलेज असल्यामुळे पुढे ज्यावेळेला करिअर अकॅडमीमध्ये जर मुलं जॉईन होतात किंवा विद्यार्थी जॉईन होतात, विद्यार्थिनी जॉईन होतात, तर त्यावेळेला रिटन टेस्टसाठी, फिजिकल टेस्टसाठी कशा पद्धतीने क्रायटेरिया आहे या सर्व गोष्टींवरून ते त्यांच्या नॉलेजचा वापर करून योग्य ते मार्गदर्शन करून, गायडन्स करून ही करिअर अकॅडमी सुरू करतात. करिअर अकॅडमी स्थापन करत असताना मला जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं 7 लोक आवश्यक आहेत संस्थेअंतर्गत जर आपण करत असेल तर त्यासाठी त्यांचे Aadhaar card, PAN card, basic document जे आहेत, त्यानंतर email ID, mobile number, त्याचबरोबर त्यांचा व्यवसाय, जो काही व्यवसाय करत असतील किंवा सेवानिवृत्त असतील तर सेवानिवृत्त म्हणून, तर अशा पद्धतीनं त्यांचा व्यवसाय जो असेल तो व्यवसाय आपल्याला मेन्शन करावा लागतो प्रस्तावामध्ये. यासाठी आपल्याला कमीत कमी 2 प्रतीमध्ये प्रस्ताव तयार करावा लागतो. 2 प्रतीमध्ये प्रस्ताव तयार करून ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने प्रस्ताव दाखल करावा लागतो आणि याचं जे नोंदणी प्रमाणपत्र आपल्याला मिळतं ते ऑनलाईन पद्धतीनंच मिळत असतं.
तर तुम्ही प्रस्तावाबद्दल बोलला, ही काय संकल्पना आहे आणि तो प्रस्ताव कसा तयार केला जातो आणि त्यामध्ये कोणत्या गोष्टी असतात?
जर आपण संस्था अधिनियम 1860 या अंतर्गत जर प्रस्ताव बनवत असेल तर यासाठी आपल्याला 2 प्रतीमध्ये प्रस्ताव यासाठी लागतो की एक संस्था नोंदणी अधिनियम 1860 खाली आपल्याला सर्टिफिकेट मिळतं आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट या कायद्याअंतर्गत, 1950चा जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत आपल्याला दुसरं सर्टिफिकेट मिळतं. म्हणजे यामध्ये दोन्ही बाजूने आपल्याला बेनिफिट मिळतात. एकतर आपली संस्था म्हणून पण नोंद झालेली असते आणि दुसरं ट्रस्ट म्हणून पण नोंद झालेला असते. आता जर आपण फक्त ट्रस्ट नोंद करायचा म्हटला याचा, तर फक्त महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट 1950 याखाली आपण त्याची नोंदणी करतो आणि त्या 1950च्या ऍक्टनुसार आपल्याला त्याची ट्रस्ट डीड बनवावी लागते. आणि ट्रस्ट डीड बनवत असताना त्याला आपल्याला साधारणतः कमीत कमी 2.5 ते 3 महिन्याचा कालावधी हा नोंदणीसाठी लागतो. आणि जर आपण संस्थेअंतर्गत नोंदणी करत असाल तर त्यासाठी आपल्याला फक्त 1 महिन्याचा कालावधी लागतो. संस्था नोंदणी अधिनियम 1860च्या अंतर्गत ज्यावेळेला आपण नोंदणी करत असतो त्यावेळेला त्याच्या प्रस्तावामध्ये आपल्याला करिअर अकॅडमीचे उद्दिष्ट, त्याचबरोबर त्याचे नियम नियमावली या सर्व गोष्टींची आवश्यक ती पूर्तता करावी लागते. त्याचबरोबर जर करिअर अकॅडमीमध्ये आपल्या वैद्यकीय उद्देश काही घेतलेले असतील तर त्या वैद्यकीय उद्देशाबाबत आपल्याला हमीपत्र द्यावं लागतं. त्याचबरोबर जे आपल्याला नोंदणी प्रमाणपत्र मिळणार आहे त्या संदर्भात एक आपल्याला हमीपत्र द्यावं लागतं. त्याचबरोबर प्रथम कार्यकारिणी म्हणून प्रथम कार्यकारिणीची यादी आपल्याला द्यावी लागते. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपण करिअर अकॅडमी स्थापन करणार आहोत ती जागा ज्या कोणाच्या मालकीची असेल त्या जागा मालकांचं संमतीपत्र आपल्याला त्याच्यामध्ये जोडावं लागतं. त्याचबरोबर इतर काही बाबी आहेत ज्या की आपल्याला प्रस्तावामध्ये घ्याव्या लागतात, त्या सर्व आपल्याला आमच्या ऑफिसला आला किंवा आमच्याशी जर तुम्ही संपर्क साधला तर या माध्यमातून तुम्हाला सर्व इत्यंभूत माहिती मिळू शकते.
तर अनेक जशा सेवाभावी संस्था असतात त्यामध्ये प्रत्येक संस्थेला आपले उद्देश द्यावे लागतात, तर करिअर अकॅडमी करताना तसेच काही उद्देश द्यावे लागतात का?
साहजिकच आहे, ज्या वेळेला एखादी आपण संस्था किंवा ट्रस्ट स्थापन करत असतो तो कुठल्या ना कुठल्या तरी उद्देशासाठी आपण स्थापन करत असतो. तसंच आपण ज्या वेळेला करिअर अकॅडमी स्थापन करत असतो त्यावेळेला करिअर अकॅडमीचे जे उद्देश आहेत, जसं की स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन असेल, तुमच्या फिजिकल तयारी असतील त्यासाठी ग्राउंड तयार करणं असेल, किंवा काही लोकांना ज्या तुमच्या गावात करिअर अकॅडमी आहे तिथपासून ते जर लांब राहत असेल तर त्यांची निवासाची सोय असेल, या सर्व उद्देशांकरता आपल्याला ही करिअर अकॅडमी स्थापन करावी लागते.
तर सर, ही करिअर अकॅडमी स्थापन करताना स्वतःची जागा असणे आवश्यक आहे का?
जर तुमच्या स्वतःच्या मालकीची जागा असेल तर उत्तमच. जर तुमच्याकडं जागा तशी अवेलेबल नसेल तर तुम्ही भाडे तत्वावर सुद्धा ती जागा मिळवू शकता, किंवा एखादा व्यक्ती असेल जो की समाजामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी बघत असतो की काहीतरी चांगलं करण्यासाठी माणसं नेहमीच आपल्याला सहाय्य करत असतात, मदत करत असतात. तर अशी कित्येक लोक आहेत जी तुम्हाला करिअर अकॅडमी काढायची आहे म्हटल्यानंतर फ्री ऑफ कॉस्ट सुद्धा जागा तुम्हाला मिळवून देऊ शकतात. तर त्या पद्धतीने जर तुम्ही प्रयत्न केले तर नक्कीच तुम्हाला यश त्यात मिळून जाईल.
सर, ही करिअर अकॅडमी स्थापन केल्यानंतर बँक अकाउंटबद्दल, NITI Aayog, PAN card, Aadhaar card अशा ज्या सर्व गोष्टी काढाव्या लागतात का? आणि जर त्या काढाव्या लागत असतील तर त्या काढणे किती महत्वाचं आहे?
ज्या वेळेला आपण करिअर अकॅडमी स्थापन करत असतो त्यावेळेला त्याचं व्यवस्थापन हे व्यवस्थितरित्या होण्यासाठी त्याचं बँक अकाउंट असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्यावेळेला आपण एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये आपला अकाउंट काढत असतो त्यावेळेला पॅन कार्डची आवश्यकता ही असतेच, त्यामुळे पॅन कार्ड तुम्हाला कंपल्सरी आहे. त्याचबरोबर आता आजकालच्या काळामध्ये ज्या वेळेला तुम्ही बँकेमध्ये अकाउंट काढण्यासाठी जाता त्यावेळेला तुम्हाला नीती आयोग रजिस्ट्रेशन बाबत विचारणा केली जाते, तर तुम्हाला नीती आयोगाचं सुद्धा रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करावं लागतं, त्याशिवाय तुम्हाला बँक अकाउंट हे मिळत नाही.
आणि सर, करिअर अकॅडमी स्थापन करताना इन्कम टॅक्सच्या कुठल्या गोष्टींची पूर्तता करणे महत्वाचे आहे का?
जर तुम्ही करिअर अकॅडमीच्या माध्यमातून जर देणगी गोळा करत असाल तर साहजिक आहे तुम्हाला 12A आणि 80G हे इन्कम टॅक्स अंडरचे दोन सर्टिफिकेट मिळतात, याचं तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्याचबरोबर जर काय तुम्ही करिअर अकॅडमी अंतर्गत काही नवीन नवीन प्रोजेक्ट्स करत असाल किंवा करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला इन्कम टॅक्स अंतर्गत इन्कम टॅक्स ऍक्टच्या सेक्शन 35AC अंतर्गत एक सर्टिफिकेट घ्यावं लागतं की ज्यामार्फत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक प्रोजेक्ट्स आहेत ते तुम्ही उभे करू शकता.
धन्यवाद सर, आपण आला तर आमच्या प्रेक्षकांना करिअर अकॅडमी कशी सुरू करावी याबद्दल माहिती दिली. आमच्या प्रेक्षकांना कोणता प्रश्न असल्यास ते कमेंटमध्ये विचारतील आणि त्या कमेंटच्या प्रश्नावर आपण नेक्स्ट टाइम व्हिडिओ करूया आणि त्यावेळी तुम्ही आम्हाला वेळ द्याल अशी मी तुमच्याकडे विनंती करतो. पुन्हा एकदा आपण आला त्याबद्दल आपला धन्यवाद मानतो आणि व्हिडिओ संपवतो. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.